आत्ताच्या काळात मुळात स्त्री म्हणून आपण जे जे काही अनुभवू शकतो किंवा जे जे आप-, जे आपल्याला स्वातंत्र्य मिळतं तेच त्या काळात भामिनीने अनुभवलंय. त्यामुळे मला असं वाटतं की ते सगळ्यात जास्ती मला, अ, असं वाटतं की सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा ते रिलेटेबल वाटेल. आणि फक्त भामिनीचंच पात्र नाही, या सिनेमातल्या सगळ्या पात्रांच्या बाबतीत ते लागू पडतं की जरी त्या ते सगळी पात्रं त्या काळातली असली तरीसुद्धा सगळ्यांचे विचार आणि आचार आजच्या काळातले आहेत.
मला असं वाटतं की चांगला सिनेमाला काळ नसतो. चांगला सिनेमा कधी आला तरी तो लोकांना आवडतो आणि लोकं त्याला डोक्यावरती घेतात. कट्यार आला तेव्हाही अनेकांनी मला सांगितलं की आता शास्त्रीय संगीत आणि नाट्यसंगीत कोण बघणार आहे, पण मला असं वाटतं की आपण लोकांवरचा विश्वास ठेवला पाहिजे कायम, कारण चांगलं कलाकृती बघणं, चांगलं संगीत ऐकणं, चांगली कथा ऐकणं हे कुठल्याही काळातल्या माणसाला आवडतं.
एक वेगळ्या प्रकारची भूमिका आहे, खलनायकी भूमिका आहे. आत्तापर्यंत अशी मी भूमिका कधी केली नाही आहे पडद्यावर, तर त्यामुळे करताना जरा मजा आली. काहीतरी वेगळं करायला मिळतं आहे आणि त्यात सगळे जेव्हा असे कलावंत एकत्र असतात, सुबोध आहे, वैदेही आहे, शैलेश आहे, तर त्यामुळे म्हणजे बऱ्याचदा असं व्हायचं की कॅमेऱ्याच्या मागे आम्ही इतकी चेष्टा करायचो आणि मग सडनली आम्हाला सगळ्यांना आता जरा मी मी आता विलन आहे असं, तर त्यामुळे खूप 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 मजा केली आम्ही.
हाय, हॅलो, नमस्कार. मी पियुषा. स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये. मराठीमध्ये या नववर्षात एक भव्य असा सांगीतिक सिनेमा आपल्या भेटीला येतोय आणि याच सिनेमाची टीम आपल्यासोबत आहे. खास बातचीत आज आपण त्यांच्यासोबत करणार आहोत. तुम्हा सर्वांचंही डिजिटल प्रभातमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
सर, कसे आहात?
उत्तम, नेहमीप्रमाणे.
नववर्षाचा काय संकल्प केला आहे? तुमचा हा चित्रपट खरं तर भेटीला येतोय, संगीत मानापमान, तर काय वाटतं, कसा प्रे प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळेल?
नाही, नक्कीच खात्री आहे. महाराष्ट्रातला प्रेक्षक अतिशय सुजाण आहे. चांगली कलाकृती त्याला बघायला नेहमीच आवडते आणि तो कायम खंबीरपणे त्याच्या पाठीमागे थांबलेला आहे. वेगळ्या प्रयत्नांना त्यांनी नेहमीच दाद दिली आहे. आणि हा फक्त सिनेमाचा प्रेक्षक नाही तर हा नाटकाचाही प्रेक्षक आहे. त्यामुळे ह्या सिनेमाला नाटकाचाही प्रेक्षक आणि सिनेमाचाही प्रेक्षक आणि जो रसिक प्रेक्षक आहे, जो वाचतो साहित्य, त्याला उत्तम काद कथा कादंबरी वाचायला आवडते, तो हा सगळा प्रेक्षक आहे. त्यामुळे खात्री आहे की प्रेक्षक त्याला उत्तमच पाठिंबा देतील. आणि अपेक्षा ही आहे की यापुढे मराठीत फक्त आपण ठराविक काही विषयांपुरतं मर्यादित न राहता आपलंही जरा आकाश उंचावूया आणि वेगळ्या दिशेने भरारी करूया. तर त्याला जर या चित्रपटाने चालना दिली तर आम्हाला सगळ्यांनाच आवडणार आहे.
सर, आज ओ टी टीच्या जमान्यामध्ये आपण जर पाहिलं तर अशा सिनेमांना दाद मिळणं खूप महत्त्वाचं ठरतं. त्यासोबतच कलाकार असतील या चित्रपटामधील, तुम्ही जी काही मेहनत घेतलेली असते, काय वाटतं एकूणच आजच्या या काळामध्ये हा सिनेमा कसा टक्कर देऊ शकेल?
नाही, काळ मला असं वाटतं की चांगला सिनेमाला काळ नसतो. चांगला सिनेमा कधी आला तरी तो लोकांना आवडतो आणि लोकं त्याला डोक्यावरती घेतात. कट्यार आला तेव्हाही अनेकांनी मला सांगितलं की आता शास्त्रीय संगीत आणि नाट्यसंगीत कोण बघणार आहे, पण मला असं वाटतं की आपण लोकांवरचा विश्वास ठेवला पाहिजे कायम, कारण चांगलं कलाकृती बघणं, चांगलं संगीत ऐकणं, चांगली कथा ऐकणं हे कुठल्याही काळातल्या माणसाला आवडतं, त्याला काळाचं काही परिमाण नसतं. आणि आजही आपण बघितलं की दोन अडीच वर्षापूर्वीच डिझनीकडनं सिंड्रेला नावाची फिल्म आली. आता इतक्या वेळा ती सिंड्रेला आली तरीसुद्धा लोकांनी गर्दी केलीच ना. त्यामुळे असं काही नसतं, चांगला प्रेक्षक हा जगभर पसरलेला आहे आणि त्याला चांगल्या कथेची आस असते. ती कथा तुम्ही कशी मांडताय ते महत्त्वाचं. आणि मला असं वाटतं त्या पद्धतीने जर चित्रपट झाला आहे तर प्रेक्षक नक्कीच आस्वाद घेतील.
सर, काय वेगळे मुद्दे सांगता येतील या सिनेमाबद्दल की लोकांनी आवर्जून हा सिनेमा पाहावा?
जसं सुबोध म्हणाला, जो चोखंदळ प्रेक्षक आहे <clears throat> आणि मराठीच्या बाबतीत हे सातत्याने जाणवतं की म्हणजे दिवाळी पहाट जरी असली तरी त्याला खच्चून गर्दी होते, कारण लोक एक वेगळा वेगळा श्रोता आहे आपल्याकडे, जो कानसेन आहे असं आपण म्हणू की इकडे या चित्रपटात या जसं सुबोध म्हणा की नाटकाचाच नाही चित्रपटाचाच नाही, तर मी तर म्हणेन की क्लासिकल संगीत ऐकणारा प्रेक्षकसुद्धा या चित्रपटाला येईल, कारण कुठे ना कुठेतरी हे जे संगीत आहे ते आमच्या आजोबांपासून, ते आमच्या खापर पणजोबांपासून हे चालत आलेलं संगीत आहे. तर त्यामुळे प्रत्येक मराठी घरात हे संगीत कधी ना कधीतरी वाजलेलं आहे, कधी ना कधीतरी वाजतं आहे. तर त्यामुळे दहा जानेवारीला मला पूर्ण खात्री आहे, ज्या पद्धतीचा चित्रपट आम्ही बनवलेला आहे, मी उगाचच अतिशयोक्ती करत नाही आहे, पण मी खात्रीने सांगेन की हा एक उत्तम चित्रपट झालेला आहे, एक दर्जेदार चित्रपट झालेला आहे आणि प्रेक्षकांनी अवश्य बघावा.
सर, या चित्रपटातील तुमच्या भूमिकेविषयी थोडक्यात काय सांगाल आणि तुमच्यासाठी ती भूमिका साकारणं खरं तर किती चॅलेंजिंग होतं?
माझ्यासाठी भूमिका चॅलेंजिंग असली तरच मजा असते करण्यात. तर एक वेगळ्या प्रकारची भूमिका आहे, खलनायकी भूमिका आहे. आत्तापर्यंत अशी मी भूमिका कधी केली नाही आहे पडद्यावर, तर त्यामुळे करताना जरा मजा आली, काहीतरी वेगळं करायला मिळतं आहे. आणि त्यात सगळे जेव्हा असे कलावंत एकत्र असतात, सुबोध आहे, वैदेही आहे, शैलेश आहे, तर त्यामुळे म्हणजे बऱ्याचदा असं व्हायचं की कॅमेऱ्याच्या मागे आम्ही इतकी चेष्टा करायचो आणि मग सडनली आम्हाला सगळ्यांना आता जरा मी मी आता विलन आहे असं, त्यामुळे खूप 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 मजा केली आम्ही. एकंदर जे केलं त्यांनी मी खूप संतुष्ट आहे, मी खूप आनंदी आहे.
चित्रपटातील मुख्य कलाकार सर्वांची लाडकी अभिनेत्री वैदेही आहे. भामिनीचं तू कॅरेक्टर प्ले करतेस, कसा अनुभव होता?
आत्ता सुमितदादा म्हणाला तसं की प्रत्येक नवीन भूमिका काहीतरी आवाहन आव्हान घेऊन आली तरच ती करण्यात मजा येते. त्यामुळे मला असं वाटतं की ही माझ्यासाठी एक once in a lifetime opportunity होती, अशा एखा एखाद्या मोठ्या सिनेमाचा भाग असणं आणि अशी एखादी भूमिका ज्याला बालगंधर्वांपासून सुबोध भावे या सगळ्यांनी परिसस्पर्श केलेला आहे, ती भूमिका माझ्या वाट्याला येणं ही खरंच भाग्याची गोष्ट आहे. आणि मी अनेक गोष्टी ज्या आजपर्यंत अनुभवल्या नाही कलाकार म्हणून, अभिनेत्री म्हणून, त्या मला या सिनेमात अनुभवता आल्या आहेत आणि ते सगळं लवकरच तुमच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे दहा जानेवारीपासून हा सिने सिनेमा येतोय चित्रपटगृहांमध्ये, प्लीज मिस करू नका.
अ, जसं की तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये देखील सांगितलं की आजच्या जमान्यातील जी स्त्री आहे, अ, खरं तर अ, तिचं कॅरेक्टर जे आहे, तिची भूमिका तुम्ही साकारताय, तर काय रिलेव्हंट वाटलं तुम्हाला अ, भामिनीचं कॅरेक्टर आणि वैदेही याच्यामध्ये?
अ, सुरुवातीला खरं तर ते फार रिलेटेबल नाही वाटलं, पण जशी जशी मला भूमिका उमगत गेली तसं तसं मला असं वाटतं की मला ते हे जाणवलं, मी म्हटलं तसं की जरी ती जुन्या काळातली भूमिका असली तरीसुद्धा त्या व्यक्तिरेखेचे विचार हे अगदी आजच्या काळातले आहेत. अ, एक स्ट्रॉंग इंडिपेंडंट अशी ही स्त्री त्या काळातसुद्धा होती. तिच्या विचारांमधली क्लॅरिटी, तिचं तिच्या वडिलांबरोबर असलेलं एक मोकळीक असलेलं नातं आणि आत्ताच्या काळात मुळात स्त्री म्हणून आपण जे जे काही अनुभवू शकतो किंवा जे जे आप-, जे आपल्याला स्वातंत्र्य मिळतं तेच त्या काळात भामिनीने अनुभवलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ते सगळ्यात जास्ती मला असं वाटतं की सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा ते रिलेटेबल वाटेल आणि फक्त भामिनीचंच पात्र नाही, या सिनेमातल्या सगळ्या पात्रांच्या बाबतीत ते लागू पडतं की जरी त्या ते सगळी पात्रं त्या काळातली असली तरीसुद्धा सगळ्यांचे विचार आणि आचार आजच्या काळातले आहेत.